पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.
नमस्कार, मी किरण रोकडे, Dainik Parakrami पुरस्कृत आवाज जनतेचा या विशेष कार्यक्रमात मी तुमचं स्वागत करतो. आज आपण नगर शहराच्या मध्यवर्ती भागात आलेलो आहोत. येथे काही तरुण मित्र आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची पसंती नेमकी कोणाला, सुजय विखे की निलेश लंके, त्यांचं या निवडणुकीबाबत काय म्हणणे आहे आपण जाणून घेणार आहोत. विखे की लंके?
आमचं मत विकासाला. जो कोणी विकास करण आम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहणार. जो आमच्या शहराचा कायापालट करण त्याच्याबरोबर आम्ही उभे राहणार.
गेल्या पाच वर्षात खासदारांनी जे काही लोकविकासाचे कामं केले त्यांनी तुम्ही समाधानी आहात का किंवा वाटते कुठं काम झालेत?
आता जे काही कामं झालेले आहेत ते प्रत्यक्षात लोकांना दिसत आहेत आणि त्या माध्यमातून जे काही कामं होतील इथून पुढे त्यामागे आम्ही उभे राहणार.
जे कोणी भावी खासदार होतील तर तुमच्या अशा कोणत्या दोन अपेक्षा की जे दो, दोन लोकविकासाची कामं जी झाली पाहिजे त्यांच्याकडून?
नगर शहरातला प्रमुख प्रश्न असा आहे की रस्ते रस्ते नगर शहराचे एवढे भारी झालेत, त्यामध्ये चालतोय की पळतोय हेच कळत नाही. त्यामुळे आता जो आमचा कोणी विकास करेल त्याच्या मागे आम्ही उभे राहणार.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नरेंद्र मोदींना खा परत परत पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जो कोणी कमळाचा उमेदवार असेल त्याला आम्ही मतदान करणार.
बरं, एक मागील पाच वर्षामध्ये जे कोणी आपले खासदार होते त्या खासदारांकडून विकास कामं झाली आहेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, विकास कामं झालेली आहेत, भरपूर झालेली आहेत विकास कामं, पण फक्त आता आमचं मत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मतदान करणार आहोत.
आपलं काय मत आहे? आपल्या मते नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती कोणाला आहे, सुजय विखे का निलेश लंके?
अ, तसं पाहायला गेलं तर विकासाच्या मुद्द्यावर जो कोणी म्हणजे काम करल त्याला आम्ही पसंती नक्की देऊ. कारण गेल्या याच्यामध्ये अ, विकासाची कामं झाली असतील भरपूर, पण बेरोजगाराची पण प्रश्न येतोच ना. कारण तरुण पोरांना आपल्या इथं एम I D C अजून एवढी उपलब्ध नाही, मोठ्या प्रमाणात झालेली नाही आहे. बेरोजगारांचा प्रश्न कुठे ना कुठे तरी पडतोच. तरुण पोरांनी एवढे शिक्षण करायचे पैसे भरून भरून, मग त्यांना परत अ, कंपन्यांमध्ये गेलं तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर, ठेकेदार पद्धतीवर त्यांना काम भेटलं जातं. मग उपयोग नाही होत एवढ्या शिक्षणाचा, मग आई वडिलांचे कष्ट वाया जातात ना. मग त्यासाठी त्यांनी काहीतरी उपाययोजना करून एम I D C मध्ये निदान भारी भारी कंपन्या किंवा व- भारी भारी हे तरी केलं पाहिजे काहीतरी, असं माझं मत आहे.
निलेश लंकेंचे गेल्या पाच वर्षात जे काही विकास कामं झाले त्यावरून तुम्हाला असं वाटतं का की ते सुजय विखेंना टफ फाईट देऊ शकतात?
आता तसं पाहायला गेलं तर या गोष्टीमध्ये म्हणजे सांगायला थोडं अवघड आहे नाही का, कारण दोन्ही पण म्हणजे काम करण्यासारखे पण आहेत आणि करू पण शकतात ते. तर यावेळेस जनता ठरवल कोणाला काय द्यायचं ते त्यानुसार.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही आपला तरुण वर्ग आहे ते तरुण वर्गाचा नेमका कौल कोणाला या आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झाल्या आहेत, तर आपल्या मते आपली पसंती कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे आम्ही कार्यकर्ते होतो. त्यांनी ज्यांना कौल दिला मागच्या वेळेस त्यांनी त्यांचं हे केलंय. आता जनता ठरवून यावर्षी नगरची की कोणाला कौल द्यायचं. मागच्या वेळेस आम्ही देखील पाहिलं, यावेळेस बघू. आम्ही ज्यांना पसंती द्यायची आम्ही बरोबर गुप्त मतदान करणार यावेळेस सगळेजण नगरमधले. बघत बघितलं जाईल, निकालात ठरवून की कोणाला कौल देईन.
गेल्या पाच वर्षामध्ये खासदाराकडून कोणकोणती विकासाची कामं झाली असं तुम्हाला वाटतं?
तर विकास कामं झाली ते आता इकडं झाली का दक्षिण पश्चिममध्ये झाली हे आम्हाला नाही माहिती अजून, ते बघते यावेळेस समजन.
जो कोणी भावी खासदार होईल त्यांच्याकडून तुमच्या असे कोणती दोन कामे विकासाची जी तुम्हाला वाटतं या नगर शहरामध्ये झाली पाहिजे?
रस्ते आणि एम I D C हे दोन महत्त्वाचे काम आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आता आपण काही नागरिकांकडून जाणून घेणार आहोत त्यांची पसंती नेमकी कोणाला, आपली पसंती नेमकी कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
आमची प पसंती हिंदुत्वाच्या मुद्द्याला आणि विकासाला.
जे काही पाच वर्षात लोक विकासाची कामं झालेली आहे नगर शहरामध्ये खासदारांकडून, त्याबद्दल काही सांगू शकता तुम्ही?
भरपूर कामं झाले तसे, पण रस्ते हा सर्वात मोठी समस्या आहे नगर शहराची. नगर शहराची म्हणण्यापेक्षा अहिल्यादेवी नगर शहराची.
जी काही जो कोणी खासदार होईल आपला भावी त्यांच्याकडून अशी कोणती दोन विकासाची कामं जी तुम्हाला वाटतं झाली पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं रस्ते. रस्ते इतके डेंजर आहेत नगरचे की माणूस चालताना विचार करतो की जावा कुठून आणि यावा कुठून. बस. आणि एम I D C.
आवाज जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगर शहराच्या मध्यवर्ती भागात आलेलो आहे. तर आज आपण जाणूया अ, नगर शहरातील नेमकी खासदारकी पसंती कोणाला. तर आज आपण पाहूया नागरिकांची पसंती नेमकं कोणाला. नगरमधून अ, खासदार तुम्हाला कोण हवंय?
विखे.
कारण
चांगलं आहे, दहशतवादी मुक्त होणार भारत मोदीसाठी.
तुम्हाला म्हणून कोण हवंय खासदार?
विखेच विखेच.
कारण
कारण काय, कामं चांगले आहेत ना.
तुम्हाला कोण हवंय खासदार?
लंके. कारण विखे साहेब पाच वर्ष आलेच नाही नगरमध्ये. लंकेने कोविडचं काम केलं, परत त्याचा संपर्क आहे, कोणत्या बी कार्यक्रमात येतो जातो. लंकेचं काम असं आहे. आणि हे म्हणजे मोठे लोक हे कधी येतच नाही कुठे, यांच्या पैसे जाऊ बी शकत नाही माणसं काही काम घेऊन गाराणा घेऊन. तसं लंकेकडं कधी बी गेलो तर कोण कधी बी हाकेला ते हजर राहतो.
नगर दक्षिण मतदारसंघामध्ये आपली पसंती नेमकं कोणाला राहील?
निलेश लंके.
कारण?
कारण कामाचा माणूस आहे.
आणि पाच वर्षात त्यांच्याकडून कोणती काम करून घेणार ते समजा निवडून आले?
कोणतं म्हणजे शेत शेतमालाला हमी भाव आणि दुधाला एक स्टेबल भाव पाहिजे ना आम्हाला दूध धंद्यासाठी. आणि एम I D C जे आता जे आमच्या मागची जी पिढी आहे त्यांच्यासाठी एम I D C पाहिजे, म्हणजे जे कामाला कुठेतरी एक जाऊ शकते असे. दुसरं काय.
खासदार कोण हवंय?
सध्या नाही सांगता येणार.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज आपण नगर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही व्यावसायिक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची नेमकी पसंती कोणाला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती कोणाला, सुजय विखे की निलेश लंके?
सर्वात प्रथम जे राजकारणी, जे नेते शेतकऱ्याचा प्रश्न मांडते त्यांना पसंत देणार आम्ही. आणि आजपर्यंत की असे बरेच नेते होऊन गेले की त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही. शेती हा अन्न, शेतकरी देशाचा पोशिंदा आहे आणि त्याची शेतामध्ये पन्नास पन्नास हजार रुपये एक एक लाखाचं बियाणं फेकून द्यायची हिंमत आहे, पण याचं शासनाला काही घेणं देणं नाही आहे. आणि शेतकऱ्याचा जो विचार करीन आम्ही त्यालाच वि-, त्याचाच विचार करणार आम्ही.
जो जे आपले खासदार होते आता सुजय विखे पाटील, गेल्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडून जी काही विकास कामं झालेली आहे याच्याबद्दल तुम्हाला माहिती भेटली की तुम्ही समाधानकारक आहात का त्यांच्या कामांविषयी?
नाही नाही, त्यांनी जे विकास कामं केले पण ते स-, सगळ्या मोठ्या स्तरावर केले त्यांनी. ब-, मा-, बाकी जे शेतीविषयक आहे, गोरगरीब यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आता श-, त्यांनी मग केंद्रामध्ये अनेक प्रश्न मांडले पण शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही. कारण एवढं त्यांना तर म्हणतात का आम्हाला इंग्लिश बोलता येतं होय, मग त्यांनी इंग्लिशमध्ये सांगायचं ना, शेतकऱ्याचा प्रश्न मांडायचे ना. अजून पण कांदा निर्यात बंदी चालू आहे त्याच्या, हा त्यांनी शेतकऱ्याचा विचार करावा तरच त्या-, त्यांचं भविष्य चांगलं आहे.
जे कोणी भावी खासदार होते ना आपले, तर एक शेतकरी म्हणून एक तुमची काय अपेक्षा आहे की ती कामं झाली पाहिजे?
कामामध्ये मोठमोठे रस्ते करण्यापेक्षा तुम्ही नद्या जोड प्रकल्प करा. पाणी, पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, रस्त्याचा प्रश्न महत्वाचा नाही. आमचं हे मागणी आहे आमची.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपली पसंती नेमकी कोणाला, सुजय विखे की निलेश लंके?
लंके.
कारण
कामाचा माणूस लंके साहेब.
जी काही पाच वर्षात खासदारांकडून कामं झालेली आहेत त्यांनी तुम्ही समाधान करत आहात का?
आहे ना.
आहे ना. जे कोणी भावी खासदार होतील तर त्या तुमची एक नागरिक म्हणून काय अपेक्षा की ती विकास कामं झाली पाहिजे?
कस काम शेतीचे काम व्हायला पाहिजे. हमी भाव भेटला पाहिजे. हा हा मालाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही. ज्वारी दोन हजार रुपये, गहू अडीच हजार.
पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.